नमस्कार, समय संघर्ष न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. गेल्या 1.5 महिन्यापासून अतिवृष्टीनं गांजलेला धाराशिव जिल्हा, शेतकऱ्याचं पूर्ण कंबरडं मोडलेलं, सगळे पिकं वाहून गेली, शेती वाहून गेली आणि अशातच जे शासनाचे तुटपुंजी मदत मिळालेली आहे आणि ती मदत मिळण्यासाठी सुद्धा प्रशासनाकडून अत्यंत अडचणीला शेतकऱ्याला सामोरं जावं लागतंय. त्यासाठी सामाजिक कार्यकर्ते मनोज जाधव यांनी प्रशासनाला कडक इशारा दिलेला आहे. पाहूया त्यांनी या प्रशासनाला काय इशारा दिला आहे.
कुठल्या मागणीसाठी तुम्ही आंदोलनाचा इशारा दिला?
आज या ठिकाणी धाराशिव तहसीलदार यांना आम्ही एक आंदोलनाचं पत्र दिलं आहे. त्या पत्राचा विषय असा आहे की धाराशिव जिल्हा हा अतिवृष्टी बाधित जिल्हा असून या जिल्ह्यात हजारो हेक्टर जमीन पुराच्या पाण्यात वाहून गेली, पिकं वाहून गेली, संपूर्ण जनजीवन विस्कळीत झालं. त्याच जिल्ह्यातल्या सरकारनं, महाराष्ट्र सरकारनं शेतकऱ्यांना अनुदानासाठी काही रक्कम देऊ केली. पण सदरची रक्कम देत असताना एक महत्त्वाची त्यांनी खुटी टाकली की ज्यांचा फार्मर ID आहे अशा शेतकऱ्यांनाच ती रक्कम मिळणार. परंतु झाला विषय काय, सर्व शेतकऱ्यांनी आपल्या स्तरावरून त्यांनी फार्मर ID त्यांच्या प्रोसेसनुसार शासनाच्या ज्या नियमवाटी घालून दिल्या त्याच्यानुसार ती प्रक्रिया पूर्णत्वास घेऊन गेलेत. पण जवळपास आमच्याकडे प्राप्त झालेल्या तक्रारीनुसार व काही गोपनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार जवळपास तहसीलदार मॅडम यांच्या डेस्कवर जवळपास 20,000पेक्षा जास्त फार्मर ID pending असल्याचं दिसून येत आहे आणि त्या शेतकऱ्यांना या अनुदानापासून वंचित राहावं लागणार आहे. आधीच पावसानं त्यांच्या अनात माती कालवायचं काम केलं, त्या ठिकाणी परत पुन्हा हे सरकार आणखीन माती कालवायचं काम करत असताना त्यांना हे अधिकारी जणू एक प्रकारे साथच देत आहेत. आज ह्या 20,000 लोकांना फक्त तहसीलदार मॅडमच्या केवळ दप्तर दिरंगाईमुळे या अनुदानापासून वंचित राहावं लागणार आहे. आणि येत्या काळात जर ही अशीच प्रक्रिया पूर्णत्वास गेली नाही आणि शेतकऱ्यांना न्याय नाही मिळाला, त्यांना अनुदान जर नाही मिळालं तर या ठिकाणी आमचे जे सोयाबीनचे अगोदरच बुसकट झालं आहे पावसानं, तेच बुसकट आणून या कार्यालयाच्या समोर ओतून ट्रॅक्टर भरून त्याचा जाहीर लिलाव करून त्यातून येणारी सदरची रक्कम याच तहसीलदार मॅडमच्या माध्यमातून मुख्यमंत्री सहाय्यता निधीला पाठवली जाईल. त्यावेळेस होणाऱ्या परिणामाची सर्वस्वी जबाबदारी या तहसीलदार मॅडम यांच्या खांद्यावर असेल.